सदुसष्ट धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा लेफ्ट राऊंड the wicket मारा प्रशांत यांचा कट केलाय चेंडू, तिथे यश नाही, चेंडू जातोय थर्ड मॅन सीमा रेषेकडे. निश्चितच चांगला फटका, चौकार. पन्नास धावा कंप्लीट केल्या जात आहेत मनस्वी स्पोर्ट चिखले संघाच्या. पन्नास धावा धावफलकावर लागतायत. महागडं षटक म्हणावं लागेल, कारण आतापर्यंत चार चेंडू मध्ये पंधरा धावा पंधरा धावा खर्च केल्या त्या प्रशांत भोईर यांनी. लेफ्ट राऊंड विकेट मारा, यावेळी मात्र चेंडू गुंगारा देतो, यष्टी रक्षकाकडे जातोय. निर्धाव चेंडू. एकोणीस चेंडू त्रेसष्ट धावांची आवश्यकता. एकोणीस चेंडू आणि त्रेसष्ट धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय Prashant Bhoir. Left arm round the wicket मारा करेल. स्टेटला टोलावलाय चेंडू, चांगला फटका आहे आणि मोहन पारधी त्या ठिकाणी चांगलं फील्ड बघायला मिळतंय. एकेरी धाव मिळते. या एकेरी धावाने इथे षटक संपतंय. पाच षटकांचा खेळ संपलाय. पाच षटकांच्या समाप्तीनंतर दोन विकेट बाद एकावन्न धावा. डीजे नंतर दोन गडी बाद एकावन्न धावा. अठरा चेंडू आणि बासष्ट धावांची गरज. अठरा चेंडू आणि बासष्ट धावांची गरज. प्रदीप भाई आहेत ना? अठरा चेंडू आणि बासष्ट धावांची आवश्यकता. अठरा गेंदों में सिक्सटी टू रनों की जरूरत. हॅट्रिक सिक्स मारल्यास प्रदीप बसरा धुंदलवाडी, हॅट्रिक सिक्स मारल्यास प्रदीप बसरा यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रदीप भाई जमा करा. ते नरेश नरेश पवारला विचारायचं, जमा जमा करा. प्रदीप भाई जमा करा पहिले. इथे हौसे नवसे गवसे भरमसाठ अनाउन्समेंट करतात आणि रुपया पण देत नाही. सेंडी भगत दोनशे रुपये पण नाही देऊन गेला. लो विजेक्टरी लो विजेक्टरी पंचांकडे दाद मागितली जाते. पंचांनी अपील फेटाळलंय. निर्धाव चेंडू. प्रदीप बसरा दादांचा भाव इथे वाढला वाढवला जातोय. तीन सिक्सला, हॅट्रिक सिक्सला पंधराशे रुपये. हॅट्रिक सिक्सला प्रदीप बसरा धुंदलवाडी यांच्याकडून पंधराशे रुपयाचं पारितोषिक. तो इधर कॅश पहिले जमा करो. चांगला फटका, प्रेक्षकांना शंभर जिंकण्याची संधी आहे का? तर ड्रॉप, प्रेक्षक पण इथे कॅश ड्रॉप करायला लागलेत. चौधरी यांच्या समवेत अरविंद भाई दळवी, रायपूरचा मुसाभाई यांचं आगमन झालेलं आहे. परिवर्तनच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. आणि लागोपाठ दुसरा सिक्स. प्रदीप आता पंधराशे जमा कर.
प्रेक्षक आमचे मायबाप आहेत. रसिक प्रेक्षकांना विनंती, मैदानाबाहेर गेलेला चेंडू मॅचचा इन बॉल आहे, लगेच मैदानात चेंडू पाठवायचा आहे आणि मॅच मध्ये पंचांनी तो इन करून घ्यायचा आहे. लागोपाठ दोन षटकार झालेत आणि प्रदीप बसरा यांच्याकडून लागोपाठ तीन षटकारांना पंधराशे रुपयाचे पारितोषिक आहे. प्रदीप आता नरेश पवार यांच्याकडे जमा करा, मारून टाकेल तो. विनय, चांगली संधी आहे, लागोपाठ दोन षटकार, तिसऱ्या षटकाराला प्रदीप बसरा यांच्याकडून पंधराशे रुपयाचं पारितोषिक आहे. मोहन पारधी यांच्या गोलंदाजीवर हल्ला चढवला जातोय. लागोपाठ दोन षटकार बघायला मिळाले, चांगले फटके, दमदार फटके बघायला मिळाले विनय यांच्या बॅटमधनं. पुन्हा एकदा यावेळी कट केलाय चेंडू, चांगला फटका आणि सीमारेषा पार चौकार. ते सरकते सिक्स्टी सेव्हन, सदुसष्ट धावा आणि आता इथे जिंकण्यासाठी चौदा चेंडू सेहेचाळीस धावांची आवश्यकता. चौदा चेंडू आणि सेहेचाळीस धावांची आवश्यकता. चौदा चेंडू सेहेचाळीस धावा. बघूया विनय कट करण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू सरळ यष्टी रक्षकाकडे जातो. एका षटकाराला प्रदीप बसरा यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक. तेरा चेंडू सेहेचाळीस धावांची आवश्यकता आणि मोठा फटका, बिग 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 सिक्स फलंदाजाला पाहिजे आणि ते अलाउ केलं जाईल. लगेचच जायचं आहे, लगेच घेऊन जायचं आहे. आणि इथे सहा ओव्हरचा खेळ समाप्त झालाय. सहा षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या दोन गडी बाद सेव्हन्टी थ्री आणि आता जिंकण्यासाठी बारा चेंडू चाळीस धावांची आवश्यकता. बारा चेंडू चाळीस धावा, बारा चेंडू चाळीस धावांची आवश्यकता. मोहन पारधी यांचं हे अतिशय महागडं षटक, तब्बल बावीस धावा या षटकामध्ये विनय यांनी धाव फलकावर लावल्या. बावीस धावा, जबरदस्त फलंदाजी. या फलंदाजीमध्ये तीन षटकार आणि एक चौकार, तीन षटकार आणि एक चौकारासह बावीस धावा वसूल केल्या विनय यांनी. आणि आता जिंकण्यासाठी बारा चेंडू चाळीस धावांची आवश्यकता.
बारा चेंडू चाळीस धावा. प्रेक्षकांचं मात्र इथे उत्सुकता सिगेला पोचलेले आहे. प्रेक्षक या सामन्याकडे रोमांचकारी नजरेने बघत आहेत. Prashant Bhoir left arm round the wicket मारा. बसवत यांना हा चेंडू हवेत, तिथे स्वतः गोलंदाजी फॉलो थ्रू मध्ये प्रशांत आणि इथे झेल ड्रॉप होतोय, झेल ड्रॉप होतोय. दुहेरी धाव पूर्ण. इथे हा झेल मोहन पारधी यांचा होता, परंतु स्वतः गोलंदाजांनी प्रयत्न केला. अकरा चेंडू आणि अडतीस, अकरा चेंडू अडतीस. तुषार बसवत विकेट काही गमावलेले नाही, दोनच विकेटचं पतन झाले पंकज आणि कामेशच्या रूपाने. लेफ्ट आर्म राऊंड विकेट मारा तुषार बसवत आणि इथे काय होतंय तर चेंडू निर्धाव जातोय. दहा चेंडू अडोतीस धावा, दहा चेंडू अडोतीस धावा. धाव फलकावर धावसंख्या सेव्हन्टी फाईव्ह. पुन्हा Prashant Bhoir left arm round wicket मारा. इथे काय होतंय ते मोठा बिग फटका येतोय, सिक्स. नऊ चेंडू बत्तीस धावांची आवश्यकता. नऊ चेंडू बत्तीस धावा. काय रोमांचकारी मुकाबला इथे बघायला मिळतोय, कारण मनस्वी स्पोर्ट क्लब चिखले दाखवतंय की आम्ही का विनर आहोत, परंतु तेवढीच चांगली गोलंदाजी आहे रायगड मोहपाडामध्ये. रायगड मोहपाडा इथूनही कमबॅक करू शकतं. आणि यावेळी चांगला फटका बघूया त्या ठिकाणी, वन बाउन्स, सीमा रेषा पार चौकार. आठ चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. हल्ला चढवला जातोय प्रशांत भोईर यांच्या गोलंदाजीवर. चार चेंडूमध्ये आतापर्यंत बारा धावा खर्च केल्यात. चार चेंडूवर बारा धावा. पहिल्या चेंडूवर दुहेरी धाव, त्यानंतर निर्धाव, षटकार आणि चौकार, अशा बारा धावा खर्च केल्यात प्रशांत भोईर. चाकण पुणे येथील हा पॅकर्स गोलंदाज. आठ चेंडू अठ्ठावीस धावांची गरज. तुषार बसवत फलंदाजी मार्कवर पॅकर. हा टोलावलाय आणि चेंडू येतो, मोठा फटका, बिग षटकार. केलेला चेंडू लगेचच मैदानात पाठवायचा आहे. मॅच बॉल आहे. सात चेंडू बावीस धावांची आवश्यकता. धावफलकावर दोन विकेट बाद नाईन्टी वन. धावफलकावर धावफलकावर दोन विकेट बाद नाईन्टी वन. प्रदीप बसरा भाई आता लावा ना, आता लावा प्रदीप बसरा, आता लावा. शेतकऱ्यांचा पाऊस पडतोय.
सात चेंडू बावीस धावांची आवश्यकता. प्रशांत भोईर मिड विकेटला टोलावलाय चेंडू. एकेरी धाव तर पूर्ण केली जाते. निश्चितच एकेरी धाव इथे पूर्ण, एकेरी धावेवर समाधान मानावं लागेल. आणि इथे काय होतंय, षटक संपतंय. सात षटकांचा खेळ समाप्त झालाय. सात षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावर धावसंख्या दोन गडी बाद ब्याण्णव धावा. सहा चेंडू एकवीस धावांची आवश्यकता. सहा चेंडू एकवीस धावा. सात षटकांचा खेळ समाप्त झालाय. सात षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर दोन गडी बाद ब्याण्णव धावा. या षटकामध्ये तब्बल एकोणीस धावा वसूल केल्या प्रशांत भोईर यांच्या. मोहन पारधी यांनी सहावं षटक हाताळलं, त्या षटकामध्ये बावीस धावा. यानंतर पॅकर्स प्रशांत भोईर पुणे चाकण यांच्या गोलंदाजीवर हल्ला चढवला, एकोणीस धावा. आणि दोन षटकांमध्ये बारा चेंडू आणि चाळीस धावांची आवश्यकता होती. सातव्या षटकामध्ये एकोणीस धावा वसूल केल्यात आणि आता सहा चेंडू एकवीस धावांची आवश्यकता. सहा चेंडू एकवीस धावा. सात षटकांच्या समाप्तीनंतर दोन गडी बाद ब्याण्णव धावा. विकेट इथे राखल्यात मनस्वी स्पोर्ट्सने, इथे विकेट राखल्यात, परंतु मोहपाडा रायगडचा हा गोलंदाज सिद्धांत मोठा गोलंदाज आहे. बघूया, सहा चेंडू एकवीस धावांची आवश्यकता. सिद्धांत हा एक मोठा गोलंदाज आहे. कमबॅक करून देतोय का मोहपाडा रायगडला की तुषार बसवत हा सामना खेचून नेतो? सामना बनवलाय तो विनय यांनी. राईट आर्म राऊंड विकेट मारा, मोठा फटका, बिग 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 षटकार. पाच चेंडू पंधरा धावांची आवश्यकता. पाच चेंडू पंधरा धावा. काय सामना प्रेक्षकांना खेळवून ठेवतोय, रोमांच काय रोमहर्षक असा हा सामना. पाच चेंडू मध्ये पंधरा धावांची आवश्यकता. या अगोदर सहाव्या षटकामध्ये मोहन पारधीच्या षटकामध्ये बावीस धावा वसूल केल्या होत्या विनय यांनी. त्यानंतर प्रशांत भोईर यांच्या या षटकामध्ये तुषार बसवत एकोणीस धावा आणि आता सिद्धांतच्या पहिल्या चेंडूवर हल्ला चढवलाय तो तुषार बसवत यांनी. पहिल्या चेंडूवर षटकार. पाच चेंडू पंधरा धावांची आवश्यकता. पाच चेंडू पंधरा धावा. एखादी विकेट कमाल करते का? एखादी विकेट इथे निश्चितच सामन्यामध्ये रंग भरेल. रोमांचकारी सामना प्रेक्षकांना खेळवून ठेवतोय. परिवर्तनच्या या व्यासपीठावर प्रेक्षकांना अतितटीचा हा सामना बघायला मिळतोय. सिद्धांत left arm round wicket मारा प्रशांत बसवत याच्यासाठी हवेमध्ये चेंडू, त्या चेंडू खाली फिल्डर आणि चेंडू जातोय सीमेकडे. चांगलं बॅकिंग आणि चांगलं फिल्डिंग बघायला मिळतंय त्या ठिकाणी. दोन धावा मिळतील. वेल फिल्डिंग, चांगली फिल्डिंग बघायला मिळाली. निश्चितच आपल्या संघासाठी दोन धावा वाचवल्या.
चांगली फिल्डिंग, जबरदस्त फिल्डिंग बघायला मिळाली. चार चेंडू तेरा धावांची आवश्यकता. धाव फलका हंड्रेड, धाव फलकावर धाव संख्या हंड्रेड. आता जिंकण्यासाठी तेरा धावांची आवश्यकता. चार चेंडू तेरा. लेफ्ट आर्म पुन्हा एकदा जोरदार दाद मागितली जाते, परंतु इथे मात्र लेग बायच्या रूपाने एक धाव मिळेल. तीन चेंडू बारा धावा. प्रेक्षकांनी मैदानाच्या बाहेर थांबायचं. प्रेक्षकांनी जरा बसा, प्रेक्षकांनी बसा, प्रेक्षकांनी बसा, मैदानाच्या आतच थांबायचंय, कोणी आत धावायचं नाही. रोमांचकारी रोमहर्षक सामना. तीन चेंडू बारा धावांची आवश्यकता. धाव फलकावर धावसंख्या वन झिरो वन, एकशे एक धावा. आणि आता जिंकण्यासाठी बारा चेंडू, सॉरी तीन चेंडू बारा धावांची आवश्यकता. तीन चेंडू बारा धावा. सिद्धांत मोठा गोलंदाज आहे. या गोलंदाजाने दोन चेंडूवर कमबॅक केलंय, परंतु बघूया. तीन चेंडू बारा धावा. राईट आर्म राऊंड विकेट मारा विनय यांना. हा चेंडू टोलावलाय सिद्धा. बिग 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 फटका, बिग सिक्स. दोन चेंडू सहा धावांची आवश्यकता. दोन चेंडू आणि सहा धावांची आवश्यकता. वन झिरो सेवन, एकशे सात धावा, दोन गडी बाद, एकशे सात. काय अफलातून फलंदाजी बघायला मिळते. दोन चेंडू सहा धावांची आवश्यकता. काय अफलातून फलंदाजी बघायला मिळाली. पाचव्या षटकापासनं खऱ्या अर्थाने हा खेळ इथे सजलाय. पाचव्या षटकानंतर कमबॅक बघायला मिळालं. पाचव्या षटकात सोळा धावा, सहाव्या षटकात बावीस धावा, सातव्या षटकात एकोणीस धावा आणि आता एकवीस धावा करायच्या होत्या, परंतु या चार चेंडूवर तब्बल पंधरा धावा वसूल केल्यात आणि जिंकण्यासाठी आता दोन चेंडू सहा धावांची आवश्यकता. लॉलीपॉप चेंडू, विजयी मनस्वी स्पोर्ट चिखले. विजयी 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 मनस्वी स्पोर्ट चिखले संघ.